रात्रीचा गडद अंधार सगळीकडे पसरलेला आहे. गाव शांत आहे, सगळं ठिकाण जणू झोपलेलं आहे. पण गावातील काही लोक विहिरीतून पाणी काढण्यासाठी आले. नेहमीप्रमाणे त्यांनी दोरी विहिरीत सोडली, बादलीत पाणी भरलं, पण अचानक त्यांच्या नजरेसमोर एक दृश्य आलं ज्याने त्यांचा आत्मा हादरून गेला. विहिरीत काहीतरी विचित्र तरंगत होतं. त्यांनी नीट पाहिलं तर ते एका 18 वर्षाच्या मुलाचं शरीर होतं. पांढरट चेहरा, शांत डोळे आणि अंगावर मृत्यूची थंडी. गावकरी घाबरून मागे सरकले. लगेच सगळीकडे बातमी पसरली की विहिरीत कुणाचा तरी मृतदेह आहे. जेव्हा मृतदेह बाहेर काढला गेला तेव्हा गावातील प्रत्येकाचं हृदय दडपलं गेलं, कारण हा मृतदेह दुसऱ्या कुणाचा नव्हे तर यशराज रवींद्र बोर्डे या तरुणाचा होता. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय जरा हटके. हा यशराज मागच्या 3 दिवसांपासून बेपत्ता होता. 18 ऑगस्ट 2025 रोजी तो घरातून बाहेर पडला आणि परतलाच नाही. घरच्यांनी विचार केला की तो नेमका कुठे गेला असेल. मित्रांशी बोलले, नातेवाईकांकडे चौकशी केली, पोलिसात तक्रार सुद्धा दाखल केली, पण काहीच धागेदोरे हाती लागले नाही. 3 दिवस उलटले आणि चौथ्या दिवशी म्हणजे 21 ऑगस्ट रोजी गावातील विहिरीत त्याचा मृतदेह मिळाला. आई वडिलांचा जीव खाऊन टाकणारी ही बातमी जशी गावात पसरली तशी प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आलं. एक हुशार मुलगा, इंजिनिअरिंग शिकणारा, ज्याच्या भविष्यात हजारो स्वप्न होती, त्याने अचानक असा निर्णय का घेतला असेल हा प्रश्न सगळ्यांच्याच मनात उमटला. पण खरी धक्कादायक गोष्ट पुढे आली जेव्हा पोलिसांनी त्याच्या खिशातून एक छोटी चिठ्ठी शोधली. त्या चिठ्ठीत फक्त एकच वाक्य लिहिलं होतं, मी 5 वर्षांपूर्वीच मरण पावलोय, फक्त शरीर जिवंत आहे. हे वाक्य वाचलं आणि तिथे उपस्थित सगळ्यांचे डोळे पाणावले. एका मुलाच्या अंतर्मनात किती मोठी तडफड सुरू होती, तो किती मानसिक वेदना सहन करत होता हे या वाक्यातून स्पष्ट झालं. म्हणजेच गेल्या 5 वर्षांपासून यशराज आतून जिवंत नव्हता. तो रोज श्वास घेत होता, बाहेरून हसत होता, कॉलेजला जात होता, मित्रांसोबत बोलत होता, पण त्याच्या मनात जगण्याची उमेद संपून गेली होती. तो फक्त शरीराने जिवंत होता, पण आत्म्याने, मनाने, भावनेने तो खूप आधीच संपला होता. घरच्यांनी सांगितलं की यशराजला मोबाईल गेम्स, विशेषतः PUBG आणि BGMI सारख्या गेम्सचं प्रचंड व्यसन लागलं होतं. तो तासन तास मोबाईलवर बसून गेम खेळायचा. रात्री झोपायचं सोडून तो गेम खेळायचा. कधी कधी तर सकाळपर्यंत गेम सुरू राहायचा. जेव्हा घरच्यांनी त्याला समजावलं, मोबाईल काढून घेतला, तेव्हा काही काळ शांत झाला, पण लगेच तो पुन्हा खेळायला लागला. या व्यसनाने त्याच्या जीवनावर एवढा मोठा ताबा मिळवला की तो डिप्रेशनमध्ये गेला. त्याने लोकांशी बोलणं बंद केलं, भूक मंदावली, झोप उडाली, तब्येत बिघडली. तो स्वतःच्या जगात हरवून गेला आणि या सगळ्याचं शेवटचं पाऊल म्हणजे त्याने स्वतःचं आयुष्य संपवलं. त्याचे काका भास्कर बोर्डे सांगतात की यशराज हुशार होता, आमचं भविष्य होता, पण या गेम्सनी त्याला हिसकावून घेतलं. हे फक्त खेळ नव्हते, हे त्याचं आयुष्य खाऊन टाकणारं व्यसन होतं. त्याचे आई वडील अश्रूंनी भरलेल्या आवाजात म्हणतात, आम्ही मुलाला वाचवण्याचा प्रयत्न केला, पण आम्हाला कधीच वाटलं नाही की गेमिंग इतकं भयानक ठरू शकतं. गावकऱ्यांनीही दुःख व्यक्त केलं आणि एकच गोष्ट सांगितली, एका मोबाईल स्क्रीनने इतक्या सुंदर जीवनाचा नाश केला. ही फक्त एका घरची शोकांतिका नाही, हा संपूर्ण समाजासाठी इशारा आहे. ऑनलाईन गेम व्यसन आता गंभीर समस्या आहे. जागतिक आरोग्य संघटना म्हणजे WHO ने 2018 मध्ये Gaming Disorder म्हणजेच गेमिंगचं व्यसन हा मानसिक आजार असल्याचं जाहीर केलं. जेव्हा एखादी व्यक्ती दिवसाला 8 ते 10 तास गेम खेळते आणि जेव्हा तिला तो गेम खेळता येत नाही तेव्हा ती चिडचिड करते, नैराश्य येतं आणि तिचं सामाजिक जीवन, अभ्यास, झोप, आरोग्य सगळं बिघडतं. तेव्हा ते व्यसन ठरतं. यशराजमध्ये ही सगळी लक्षण होती. पोलिसांनी या घटनेचा तपास सुरू केलाय. मृतदेहाचा पंचनामा करण्यात आलाय. मोबाईल जप्त करण्यात आला. त्याच्या chatting, game records, online challenges तपासले जात आहेत. पोलिसांचं म्हणणं आहे की अजून नेमकं कारण निश्चित झालेलं नाही, पण प्राथमिक तपासातून हे स्पष्ट होतं की यशराजवर ऑनलाईन गेमिंगचा मानसिक परिणाम झाला होता. मानसोपचार तज्ज्ञ सांगतात की सतत गेम जिंकल्यावर मेंदूत डोपामाइन नावाचं रसायन वाढतं, जे तात्पुरता आनंद देतं, पण हळूहळू हा आनंद व्यसनात बदलतो. जसं दारू किंवा ड्रगचं व्यसन लागतं तसं हेही होतं. आणि जेव्हा तो थ्रिल मिळत नाही तेव्हा व्यक्ती बेचैन, उदास आणि निराश होते. किशोरवयीन मुलं या जाळ्यात सर्वाधिक सापडतात, कारण त्यांच्यातील मानसिक स्थैर्य अजूनही पूर्णपणे विकसित झालेलं नसतं. मध्य प्रदेशात एका 15 वर्षाच्या मुलाने पबजीवर 40,000 रुपये खर्च केले आणि जेव्हा वडिलांनी त्याला रागवलं तेव्हा त्याने आत्महत्या केली. महाराष्ट्रात मुलाने आईचा मोबाईल घेतला आणि रात्री 8 तास गेम खेळला. जेव्हा आईने त्याला गेम खेळू दिला नाही तेव्हा त्याने गळफास घेतला. आंध्र प्रदेशात एका विद्यार्थ्याने ऑनलाईन चॅलेंजमध्ये हरल्यावर नैराश्याने आयुष्य संपवलं. या सगळ्या घटना एकच सांगतात, हे फक्त खेळ राहिलेले नाही, हे मानसिक आरोग्यासाठी एक धोकादायक सापळा बनलाय. समाज कार्यकर्ते सांगतात की पालकांनी मुलांकडे लक्ष दिलं पाहिजे. मुलं सतत खोलीत मोबाईलवर आहेत का, त्याचं बोलणं कमी होतंय का, अभ्यासात रस कमी होतोय का, हे बारीक बारीक गोष्टी लक्षात ठेवायला हवं. फक्त मोबाईल हिसकावून घेतल्याने प्रश्न सुटत नाही, त्यांना पर्याय द्यायला हवे. खेळ, कला, संगीत, छंद, समाजकार्य यात गुंतवायला हवं. युवकांसाठी संदेश म्हणजे गेमिंग स्वतःमध्ये चुकीचं नाही, पण मर्यादा महत्वाची आहे. दिवसातून 1-2 तास ठीक आहे, पण आयुष्यभर फक्त गेमसाठी जगणं म्हणजे स्वतःला हळूहळू संपवून घेण्यासारखं आहे. जर कधी वाटलं की तुम्ही खूप जास्त गुंतत आहात तर लगेच थांबा. मित्राशी बोला, कुटुंबाशी बोला, तज्ज्ञांची मदत घ्या. सरकार, शाळा, कॉलेज, समाज सगळ्यांनी मिळून या समस्येवर उपाय शोधायला हवा. आणि शेवटी यशराजचं ते वाक्य आठवा, मी 5 वर्षापूर्वीच मरण पावलो होतो, आता फक्त शरीर जिवंत आहे. हे फक्त एका चिठ्ठीत लिहिलेलं वाक्य नाही, तर हा एक आरसा आहे जो आपल्याला दाखवतो की किती तरुण आतून तुटतायत आणि आपल्याला त्यांच्या वेदनाही दिसत नाही. आज आपण लक्ष दिलं नाही तर उद्या कदाचित आपल्या घरातला, आपल्या शेजारचा एखादा तरुण असाच बळी ठरेल. म्हणून आजच ठरवा, गेम खेळू पण आयुष्याची नाही.
जीवन अमूल्य आहे. मोबाईल, इंटरनेट, गेम्स हे तुमच्यासाठीच आहे, तुम्ही त्यांच्यासाठी नाही. वाढत्या गेमिंग ॲडिक्शन बद्दल तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग टॉपिकसाठी आम्हाला नक्की सबस्क्राईब करा.